महाराष्ट्राची गौरवशाली 65वी रथयात्रा रायगडच्या आंबेवाडी कोलाडमध्ये. महाराष्ट्र राज्य स्थापनेला 65 वर्ष पूर्ण होत आहेत. या पार्श्वभूमीवरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून प्रदेशाध्यक्ष खासदार श्री सुनीलजी तटकरे, मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली रोहा तालुक्यातील थोर महापुरुष डॉक्टर चिंतामणराव देशमुख व परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीतील माती कलशामध्ये भरून तसेच पवित्र नदी कुंडलिका येथील जल कलशामध्ये भरून मंगळवार दिनांक 29 एप्रिल ऐतिहासिक राममारुती चौकातून दुपारी 2 वाजता आंबेवाडी नाका येथे घेऊन जाण्यात आले. तिथं विधिवत पूजा करून गौरवरथ यात्रेच्या कलशामध्ये जल अर्पण करण्यात आलं. महापुरुषांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीतील माती व जल कलश कोलाड येथे ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतषबाजी करत रथयात्रेचं स्वागत करत रथयात्रा पुढे मार्गस्थ करण्यात आली. त्यावेळेस राष्ट्रवादीचे कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
1 मे महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. तो नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जाणार आहे. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार व महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य सुनीलजी तटकरे साहेब यांच्या संकल्पनेतून या यात्रेचं आयोजन संपूर्ण राज्यभरामध्ये केलं आहे. त्यासोबतच रायगड जिल्ह्यामध्ये आज ही रथयात्रा आलेली आहे. हिचं स्वागत आम्हा तमाम रायगडवासियांच्या वतीने मोठ्या उत्साहामध्ये करण्यात आलेलं आहे. माननीय मंत्री आदितीताई तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली, सन्मान्य माजी आमदार अनिकेतभाई तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही रथयात्रा आता 1 मेला त्या ठिकाणी मुंबईला जाणार आहे आणि पक्षाच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महाराष्ट्र दिनाचा मोठा कार्यक्रम 1 मे ते 4 मे असा मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या विचारावरती चालणारा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे महाराष्ट्रामध्ये कसं निर्माण होईल ही विचारधारा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. त्याच्याच माध्यमातून खऱ्या अर्थाने ही चळवळ 1 मे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने साजरा करण्यासाठी उभी केलेली आहे आणि आज मोठ्या उत्साहामध्ये रायगड जिल्ह्यातून ही रथयात्रा मुंबईकडे रवाना झाली.
ददातु. ओम शांती शांती. ओम त्र्यंबकं यजामहे, खाली पाणी. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्षीयं. खाली सोडा. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. शरीर शुद्धोदक, डोळ्यांना पाणी लावा. शरीर शुद्धोदक स्नानं समर्पयामि. डोळ्यांना पाणी लावा. सन्मान संस्कृतीचा गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष रायगड यांच्या विद्यमाने या कळशाचं पूजन करायचं आहे. जर खऱ्या अर्थाने आपण आपल्या संस्कृतीचं जतन करायचं असेल तर कृपया आपल्या पायातली पादत्राणे बाजूला करा. आपल्या धर्माची संस्कृती आपणच जतन करायची आहे.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.